मला कुत्र्याच्या बांधला चावून गेलो.
हा, कुठं चावलं? हा कावळ्यांना अगदी थोडासा भात ठेवलेला आहे. सईची हेअरस्टाईल बघा कशात, दोन दोन शिंग.
कालची खूप मोठी एकादश झाली, आज काय मेनू?
आजचा मेनू का? आज आहे ना, आजचा मेनू खरं तर कालच नाना डिस्कस करत होते. तर नानांचं म्हणणं होतं, कालच ते 5 वाजता विचारत होते की उद्या काय करणार ते. तर त्याच्यामुळे ना आमचं असं ठरलंय, अगोदर त्यांची आई म्हणजे त्या आईला काकू म्हणायचे ना, तर काकू आहेत ना अशा घाऱ्या वगैरे करायच्या.
मग काय ठरलं?
तर मग म्हटलं मी कालच आईंना विचारून घेतलं, आई आज बैठकीला गेलेल्या आहेत, त्यांची बुधवारची बैठक होती, पण आता आज काहीतरी काहीतरी झाले तर सोमवारी बैठक आता त्यांची झालेली आहे. तर आईंनी मला सांगितले त्या पद्धतीने मी आज घाऱ्या करणार आहे. घाऱ्या, बेसन आणि कुंडगुळे हा आजचा बेत आहे. तर इथे आहे ना मी भोपळा वगैरे काही घेतलेला नाही आहे, फक्त गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घेतलंय. आणि कापण्यांसाठी आपण ज्या पद्धतीनं हे करतो ना गुळाचं पाणी, तसं केले आणि थंड करून हे ओतायचं आहे. आणि ही तयारी कालच मी केली, सुंठ बडीशेपची पूड ती यामध्ये टाकायची. असं सुंठ बडीशेप भरपूर असले ना छान लागतं ते. मगाच्या मेनूमध्ये ना तुम्हाला दूधखीर सांगायची राहिली बरं का, तर दूधखीर पण आहे आजच्या मेनूमध्ये. आणि मग त्याचं जे निम्मं सामान आहे म्हणजे ड्रायफ्रूट असू देत किंवा विलायचीची पूड, ती इथे आहे वरती. वरती असण्याचं कारण म्हणजे अर्थातच आपले लाडू लाडू वरतीच तयार होतात, तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला ते पटकन घेऊन येते आणि हातासारखं हे काम. तर इथे ना हा कावळ्यांना अगदी थोडासा भात ठेवलेला आहे, तर रेग्युलरपणे आम्ही ठेवतो. मग आता त्याच्या मागचं कारण कोणी हे सांगेल कोणी ते, तसं काही नाही. काय होतं इथं कावळे या टेरेसवरती भरपूर येतात, कावळे येतात, चिमण्या येतात, खारुताई पण येते. तर मग कसं असतं ना, त्या प्राण्यांना पण आशा असते किंवा इथं काहीतरी मिळतंय, तर त्याच्यामुळे हे त्यांच्यासाठी. तर आता ते माझं सामान घेते. आणि तुम्हाला जर आपले लाडू ऑर्डर करायचे असतील ना, आणि लाडू बरोबरच आता बऱ्याचशा जणांना वाटेल की उन्हाळ्यामध्ये मसाला होता आणि आता मसाला नाही आहे, तर तसं काही नाही आहे. या सीझनमध्ये सुद्धा तुमच्यासाठी मसाला अवेलेबल आहे. मसाले लाडू ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. ही आपली स्पेशल अशी सोलापुरी शेंगदाणा चटणी आणि आजचा माझा मेनू तयार झालेला आहे. आणि रानूला चप्पल नाही घातली रानू?
नाही, विसरलो.
आणि स्वतःची कशी घातली ग?
आणि ते कुत्र्याच्या कुठलं बाळ आलं जवळ, इतकं बघत काही सांगू नका. मी तर खूप भेटली. मी छोटे माझ्या मागं लपून आलं.
हा, कुठं चावलं? कट्ट बोलतं, कट्ट बोलतं काय?
आणि मग मम्मा ही माझ्या मागं लपली, मला कळलं ना मी कुठं.
तू कोणाच्या तरी मागं लपायचं ना.
कसं लपायचं? कोणच तसं.
काय आणायला गेलतीस?
दुकानात सामान.
तिकडं कर केस. सईची हेअरस्टाईल बघा कशात दोन दोन शिंग.
आणि आणि किती मोठे केस आहे.
होय, <laughs> रोज तेवढंच सईचं. माझे केस किती मोठे. होय रानू, ये वरती चल.
गोल माटल तुला पाहिजे ना? मला एक घेतो.
कसं करायचं रानू?
वाटणी व्यवस्थित रीतीने पार पडलेली आहे. हो ना रानू? मला एक देते, ते देऊन टाकलं माघारी. सकाळी 7 वाजल्यापासून किचनमध्येच आहे का?
आज तसंच काहीसं झालेलं आहे. फक्त सईला सुट्टी होती, त्याच्यामुळे आज सगळं निवांत चाललं होतं. आणि त्यातनं आज द्वादशीचा घाट घातला होता सगळा, म्हणजे आपण काय म्हणतो ते सकाळी जे काही आपण सगळं केलं होतं. आणि असं काही करायचं म्हणून एक वेळेस चपाती भाजी परवडती, पण ते परवडत नाही, कारण की एक्स्ट्रा वेळ द्यावा लागतो आणि एक्स्ट्रा वेळ त्यात जास्तच जातो. त्यातनं राधिका नव्हती आणि आई पण नव्हत्या. आई 11:30-12 वाजता आल्या, तर त्याच्यामुळे अर्धा तास तुमचीच नाईट ड्युटी म्हणून परत हे करावं तर लागणारच ना.
बरोबर, घ्या उरकून मग.
आता 3 वाजले माहितीये का, म्हणजे माझं काम काहीतरी 12-12:30 झालं. माझी भाजी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त दिसतेय ना छान. तर याच्यामध्ये ना मी अजिबात तर्रीची पावडर वगैरे काही टाकलेली नाहीये बरं का. फक्त काळा मसाला आणि हळद वापरली आहे आणि तेवढ्यानंच असा अप्रतिम असा रंग आलेला आहे आणि चव तर विचारूच नका, गावरानच. रानू, ए राणा, राणा ऐकायच्या म्हणत होते ते का बघा, सही आली. आणि इथं आहे ना आमच्या इथं फक्त हवा हवा आणि हवा आहे गेले कित्येक दिवस झालं. आणि पावसाचा फक्त टिपका आहे नावाला, तोही आला म्हणून तर तो जातो. आम्ही असे बाहेरचे कपडे काढले की नाही की लगेच तो जातो. मग सई, आज सईची मज्जा झाली आहे माहिती का? का बरं?
सुट्टी आहे म्हणून.
किती खेळलीस, अभ्यास किती केला? हे बघा कपडे आहेत ना राहतच नाहीत सगळे, ग्रिलवर नाही ना सतत हे खाली पडत राहतात आणि तेवढंच काम उचलायचं वर टाकायचं. आणि दारात तर आहे ना इतका असा म्हणजे सगळा कचरा हवेने उडतो ना, आपण झाडायला लागलं तर रिटर्न ते परत आपण झाडलेल्या दिशेने परत रिटर्न येतं हवेमुळं. तर त्याच्यामुळे खूप असा पसारा पसारा झालेला आहे. आणि पोरांनी तर सुट्टी आहे मग तर काय काही खरंच नाही, जास्तच राडा आहे बघा रानाचे खेळणे.
तुमच्या इकडेही असंच काहीसं वातावरण आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे पाऊस नाही, फक्त हवा. आणि राणा तिथं त्या आजोबांपाशी गेलेला आहे. राणा मला जातानाच म्हणलेला की मी त्या आजोबांपाशी जाऊ का, त्यांना गप्पा मारायला गेलाय. राणाला म्हातारी माणसं खूप आवडतात. म्हाताऱ्या माणसांची मैफिल बसली आणि राणा त्यांच्यामध्ये गेलाय गप्पा हाणायला. चालू ना, मिनिट आहेत ना वरती? दुकानात दुसरं काही खायला आणायचं नाही आणि जास्त पिशवी हलवायची नाही.
नाही, मला वाटलं दुकानात खायला आणायचं.
होय होय, <laughs> पिशवी हलू नको, चहा मग असा बाहेर येतो.
नाही.
राणा गेलाय समोरच्या घरात खेळायला आणि त्याला आवाज देऊ नको, गपचूप जा, तो बसलाय तिकडेच.
पिलू खात बसलाय टाटा एवढी एवढीचा.
इकडंच बघतोय तो की सईचं काय चाललंय, सई कुठं चालली. आला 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 सई, जा तू पटकन सई. अगं बाई, अरे काय खातोस? अरे अरे हळूच रानू. रानू कसं रडत होता तू? कशा रडत रडत गेलता सई दीदीच्या मागं? रानू आमचा खूप चॅप्टर आहे. दुकानात कोणी जरी चाललं ना तरी त्याला जावंच वाटतं, हो की नाही? कशासाठी?
Loss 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 loss.
काय काय
मला दुकानातच जायचं असतं.
का बरं? गटूड आहे काय तुझं? गटूड आहे? कारण की दुकानात खाऊ असतो, खरंय की नाही? रानूला आगाव, कोणालाच सोडत नाही तो. मग आम्ही त्याला असं धरून आणतो आणि असं दाबून धरतो. रानूची जादू ये. <laughs> सई दीदी येईपर्यंत रानू दादाला असेच नादी लावायचं.
जेम्स.
जेम्स. सईला आणि आईंना मगाशी मी सांगितलं होतं की मला जास्वंदाची फुलं आणून द्या, तर त्याच्यामुळे त्यांनी मगाशी आणून दिलेली. याच्या अगोदरच्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे माझं जास्वंदाचं तेल आणि खूप जणांनी कमेंट पण केली की आमच्याबरोबर ते तेलाची रेसिपी थोडक्यात शेअर करा की ते तुम्ही कसं केलं काय. मी बऱ्याचशा वेळेस म्हटलं की दाखवेल दाखवेल, तुम्हाला सांगितल्यानंतर पण मला वाटतं एक 3-4 वेळा तरी मग मी ते तेल केलं असेल. पण म्हटलं चला आज मलाही करायचंय आणि तुम्हाला दाखवण्यासाठी माझ्याकडे वेळ पण आहे, तर त्याच्यामुळे आज मी तुमच्याबरोबर त्या तेलाची रेसिपी शेअर करणार आहे. फायदेशीर आहे. काय होतं, आमच्या इथल्या पाण्यात आहे ना क्षाराचं प्रमाण जास्त आहे एकतर आम्ही बोरचं पाणी वापरतो, तर त्याच्यामुळे अर्थातच क्षार जास्त आहेत, तर त्याच्यामुळे या तेलाचा फायदा नक्कीच होतो. अगदी साधं सोपं आहे, फक्त आपल्याला जास्वंदाची फुलं हवी आहेत. या स्टीलचं पातेलं घ्यायचं शक्यतो, म्हणजे मग घासलं की पटकन वास पण याचा निघून जातो. 200 ml तेल आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि 200 ml तेलासाठी आपल्याला साधारण 8 ते 10 अशी जास्वंदाची छान फ्रेश ताजी टवटवीत अशी फुलं हवी आहेत. सगळ्यात अगोदर तर आपल्याला तेलाला चांगली अशी चांगला कड आणायचा आहे. खोबरेल तेल गरम होण्यासाठी असा जास्त वेळ लागत नाही, हे पटकन असं गरम होतं आणि गरम झालं की त्याचा एक विशिष्ट असा वास, थोडक्यात आपण त्याला म्हणू शकतो, त्याचा त्या तेलाचा वास येतो खोबऱ्याचा. तर आता याच्यामध्ये ना आपण हे फुलं टाकणार आहोत. ओके, हे असं लगे आवाज येतो सर. मी मोजूनच ठेवली आणि 10 फुलं टाकते मी. हे जातात खाली, हळूहळू खाली जातात. असे असे दाबायचे आणि फुलं आहेत ना या तेलामध्ये चांगली अशी शिजवून घ्यायची बरं का. बरेचसे जण म्हणजे असं मी पाहिलंय की बाबा याच्यात मेथी वगैरे टाकतात, पण मी तसं काही टाकत नाही मेथी दाणे वगैरे. फक्त याच्यामध्ये ना मी भीमसेन कापूर वापरते. आपलं तेल छान असं कडतंय आणि ती फुलं आहेत ना अशी छान शिजतायत यामध्ये, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. तर मी आहे ना यामध्ये मेथी वगैरे टाकत नाही, जसं की मगाशी सांगितलं. हां, पण यामध्ये ना भीमसेन हा जो कापूर असतो ना हा टाकायचा. साधारण अशी एवढी त्याची वडी टाकायची, पण गरम तेलात नाही. शक्यतो मी काय करते, हे सगळं गाळायचं, असं छान असं शिजलं नाही रट रट रट, मग नंतर हे तेल गाळायचं, त्याला शांत होऊ द्यायचं थोडंसं आणि हलकं असं कोमट तेल असलं की तेव्हा त्यामध्ये हा कापूर टाकायचा. त्या कापराने काय होतं, अशा आपल्या ह्याच्या मुळ्या आहेत ना केसाच्या, त्या पण अशा घट्ट होतात किंवा दणकट होतात, स्ट्रॉंग होतात आणि सोबतच खूप छान असा सुगंध येतो त्या तेलाचा या कापूरमुळे. तर त्याच्यामुळे ते कापूर टाकते मी. आता इथं मी गॅस बंद करते. हे बघा, हे असं शिजलंय आणि तेलाला रंगही आलेला आहे. ह्याला असंच थोडा वेळ राहू द्यायचं, थंड होईपर्यंत आहे ना हे फुलं या तेलातच राहू दे. पावसाचं नाव काढलं आणि थोडासा हलका असा रिमझिम रिमझिम पाऊस येऊन गेलाय, पण गेला बरं का. मगाशी म्हटलं तसं तिकडं तर रस्ता बघितला ना व्यवस्थित भिजला देखील नाहीये आणि तोपर्यंत बाबा गेला. खरं तर हे आत्ता मेन सीझन आहे पावसाचा आणि आत्ता पाऊसच नाही आहे. आणि मध्यंतरी जेव्हा पावसाचा सीझन नव्हता म्हणजे भर उन्हाळ्यात तो येत होता आणि आता गायब झाला बिचारा.
एवढ्या वेळामध्ये ना इथं बघा, हा साधारण एक तासभर याला होत आले आणि इथं बघू शकता अशा पद्धतीचा रंग, या फुलांचा रंग उतरतो या तेलाला. तर असा काहीसा उतरलेला आहे. आता ही फुलं आहेत ना, ह्यातनं घट्ट अशी पिळून काढायची आणि या तेलामध्ये आपण कापूर टाकणार आहोत. कापूर टाकलं की एक रात्रभरात तो कापूर पूर्णपणे विरघळून जातो या तेलामध्ये आणि आपलं हे तेल लावण्यासाठी, अप्लाय करण्यासाठी तयार होतं. तर हे तेल नक्की ट्राय करा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील ना केसाचे, जसे की केस गळणे आणि असं मधनं तुटणं, तर त्याच्यावरती छान असा हा उपाय आहे. पण काय राहतं, कुठलाही पदार्थ किंवा कुठलंही प्रॉडक्ट असं कंटिन्युअसली वापरलं पाहिजे, तर मग त्याचा रिझल्ट आपल्याला हळूहळू जाणवतो. तर नक्की ट्राय करा. काही नाही, साधं सोपं आहे, फक्त फुलं आणि तेल तर लागतात आणि कापूर तर आपल्या घरात असतोच. पण हां, आता रेग्युलर कापूर वापरू का म्हणताल तर नाही, तसं नका करू. रेग्युलर जी कापराची वडी असते ना ती टाकू नका, भीमसेन कापूरच वापरा.